आपल्याकडच्या शेतरस्त्यांचा प्रश्न सोडवण्याचा एक प्रयत्न म्हणून महाराष्ट्र शासनाने नुकताच एक शासन निर्णय जाहीर केला. त्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण या अगोदरच प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याच व्हिडिओमध्ये तो शासन निर्णय मोफत उपलब्ध सुद्धा करून दिलेला आहे. आपल्यापैकी ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ अवश्य बघा. तिथेच तुम्हाला तो GR कसा मिळवायचा त्याची सुद्धा माहिती मिळेल. आता आज हा पुन्हा नवीन त्याच विषयावरचा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे तो जो शासन निर्णय जाहीर केलेला आहे त्याचं विश्लेषण करणं आणि त्यांनी खरंच काही उत्तरं मिळणार आहेत का त्या शासन निर्णयाने नवीन प्रश्नच निर्माण होणार आहेत यावर चर्चा करणं. आता सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या नवीन नियमांनुसार किंवा नवीन शासन निर्णयानुसार जो 3 ते 4 मीटर रुंदीचा रस्ता देण्यात येणार आहे तो नक्की कुठनं देणार? मग बांधावरनच देणार का? का दोन्ही जमिनींचं समान क्षेत्रफळ घेणार? का एखाद्याच्याच जमिनीतनं सगळं 3 ते 4 मीटर रुंदीचं क्षेत्र घेणार? याबाबत तो शासन निर्णय पूर्णतः मौन आहे. म्हणजे रस्ता देताना जर तो सगळ्यांच्या फायद्याचा असेल तर त्याच्याकरता सगळ्यांची जागा घेणार का? याबाबत स्पष्टता त्यामध्ये अपेक्षित होती, पण ती स्पष्टता किमान या शासन निर्णयात तरी नाही. हा शासन निर्णय त्या बाबतीत पूर्णतः मौन आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की जेव्हा आपण 3 ते 4 मीटर रुंदीचा रस्ता म्हणतो आणि त्याची लांबी पण जर बऱ्यापैकी असेल तर ते क्षेत्रफळ गुंठ्यांमध्ये जाईल. मग समजा कुठे 1 गुंठा, कुठे 2 गुंठा, कुठे 3 गुंठा, कुठे 4 गुंठा असं क्षेत्रफळ जर त्या रस्त्याने बाधित होणार असेल तर त्या क्षेत्रफळाचं नक्की काय करणार? ते क्षेत्रफळ त्या जमिनींमधनं वजाच करून टाकणार का? का ज्या जमिनी बाधित होतील त्या जमिनींच्या पोटखराबामध्ये त्या क्षेत्रफळाचा समावेश होणार? या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्या शासन निर्णयामध्ये मिळत नाहीत. म्हणजे या बाबतीत सुद्धा तो शासन निर्णय पूर्णतः मौन आहे. जेव्हा तुम्ही 3-4 मीटर रुंदीचा रस्ता देण्याचा प्रस्ताव करता, त्याकरता सोय करता, तेव्हा त्या रस्त्याने बाधित होणाऱ्या क्षेत्राचं काय हा प्रश्न पडणं हे अत्यंत साहजिक होतं. पण अत्यंत साहजिक, स्वाभाविक आणि नैसर्गिक गोष्टी सरकारला कळल्याच पाहिजेत आणि त्यांनी त्या केल्याच पाहिजेत ही अपेक्षाच आजच्या काळात चुकीची ठरते. आणि म्हणूनच या महत्त्वाच्या मुद्द्यावर सुद्धा तो शासन निर्णय मौन आहे. मग पुढचा आता प्रश्न येतो की या क्षेत्रफळाचं होणार काय? मग हे क्षेत्रफळाचं नुकसानच होणार का? मग तसं जर नुकसानच होणार असेल तर शासन त्याचं भूसंपादन करणार का?
ज्याचं क्षेत्रफळ त्या रस्त्याकरता जाणार आहे, ज्या रस्त्याचा फायदा सगळ्यांना होणार आहे, त्या माणसाला त्याचा काही मोबदला मिळणार आहे का, याबाबत सुद्धा तो शासन निर्णय पूर्णतः मौन आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही 3-4 मीटर रुंदीचा रस्ता देता आणि त्याची लांबी पण जर बऱ्यापैकी असेल तर त्या क्षेत्रफळाचं होणार काय, ते पोटखराबा होणार का, ते सगळ्या शेतांमधनं समान पद्धतीने घेणार का, त्या क्षेत्रफळाचा संपादन करून त्याचा मोबदला देणार का, ते पोटखराबामध्ये नोंदवणार का, ते क्षेत्रफळ महसूल अभिलेखांना कमीच करून टाकणार आणि रस्त्याकरता म्हणून नवीन महसुली अभिलेख घडवणार, या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती किंवा स्पष्टीकरण या शासन निर्णयामध्ये अपेक्षित होतं, पण ते आलेलं नाही, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे या शासन निर्णयाने उत्तरं कमी मिळालेत आणि नवीन प्रश्न जास्त निर्माण झालेत असं म्हटलं तर ते काही वावगं ठरू नये. यातून अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या शासन निर्णयामध्ये असं जे जाहीर करण्यात आलेलं आहे की या प्रकरणांवरचा जो काही निकाल असेल तो 90 दिवसात दिला पाहिजे. पण तुम्हाला आठवत असेल तर मी अनेकदा सांगितलेलं आहे की कोणतीही तरतूद ही एकतर्फी किंवा ओपन एंडेड नसावी. अमुक एक गोष्ट झाली तर काय, अमुक एक गोष्ट नाही झाली तर काय, अशी जर तरतूद त्याच्यात असेल तरच त्या तरतुदीला अर्थ आहे. केवळ अमुक करावं आणि तमुक करू नये या कायदेशीर तरतुदींना काहीही अर्थ नसतो. म्हणजे अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर ट्रॅफिक सिग्नल तोडू नये, तोडला तर दंड, ही परिपूर्ण कायदेशीर तरतूद आहे. नुसता ट्रॅफिक सिग्नल तोडू नये या कायदेशीर तरतुदीला शून्य अर्थ उरेल. म्हणून आता हे जे कोण महान अधिकारी, पदाधिकारी, क्षेत्रीय अधिकारी जे लोक आहेत ज्यांच्याकडे ही प्रकरणं येणार आहेत आणि त्यांनी 90 दिवसात त्याचा निपटारा करणं अपेक्षित आहे, पण 90 दिवसात निपटारा नाही झाला तर काय, याबद्दल तो शासन निर्णय पूर्णतः मौन आहे. म्हणजे एकीकडे लोकांना गाजर दाखवलेलं आहे की तुमचं काम 90 दिवसात होईल, पण 91वा दिवस उजाडला तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही कुठे दाद मागायची, तर त्या अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार, याबाबत हा शासन निर्णय पूर्णतः मौन आहे. म्हणजे हे जे सगळं देखावा उभारलेला आहे तो अर्धवट आहे. आणि यातला सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मागच्या व्हिडिओमध्ये पण मी चर्चिला होता तो म्हणजे कायदे, नियम आणि शासन निर्णय ही एकाच शासनाची काम करायची अनेक प्रकारे असले तरी सुद्धा कायदे आणि नियम यांना जेवढं कायदेशीर स्थान आहे तेवढं कायदेशीर स्थान शासन निर्णयाला नाही.
मग जर शासनाला हा प्रश्न खरंच कायमचा मुळापासून संपवायचा होता तर त्यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, मामलेदार कोर्ट कायदा आणि त्या अंतर्गत करण्यात आलेले नियम याच्यामध्ये जर सुधारणा केली असती तर ते कायदेशीरदृष्ट्या अधिक योग्य ठरलं असतं आणि त्याचा अधिक व्यापक स्वरूपात फायदा घेता आला असता. कारण मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे समजा 143 करता हा शासन निर्णय आहे, पण 143च्या आदेशाविरोधात जेव्हा दिवाणी न्यायालयात हे प्रकरण जाईल तेव्हा अमुक अमुक शासन निर्णय आहे म्हणून मला आदेश द्या असं म्हणणं कायद्याच्या कसोटीवर टिकेल हे किमान मला तरी वाटत नाही. म्हणून या सगळ्या शासन निर्णयाचा जर आपण अभ्यास केला, याचं थोडंसं विश्लेषण करायचा प्रयत्न केला तर आपल्याला दोन मुख्य गोष्टी लक्षात येतात. एक म्हणजे प्रभावी कायदेशीर तरतूद करण्याचा मार्ग सरकारने न अवलंबता त्या अनुषंगाने कायद्यात किंवा नियमात सुधारणा न करता केवळ शासन निर्णय करणं हे काहीसं अर्धवट आणि तकलादू काम आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की या शासन निर्णयामधल्या ज्या तरतुदी आहेत त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं मिळण्यापेक्षा त्यातून अनेक नवीन प्रश्न निर्माण झालेत असंच आपल्याला म्हणायला लागतं. आणि या नवीन प्रश्नांना उत्तर कोण देणार हा अजून नवीन एक प्रश्न उद्भवतो. म्हणजे सध्या परिस्थितीमध्ये या शासन निर्णयाचा नक्की फायदा होतो का गैरफायदा होतो, यांनी खरंच कोणाचं भलं होणार आहे का असलेल्या समस्या वाढून भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणायची वेळ आपल्यावर येणार आहे हे येत्या काही काळात कळेलच. आपण हा शासन निर्णय वाचला असेल, आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. धन्यवाद.